जळगाव जिल्ह्यातील उपवन रक्षक कार्यालयात दर महिन्याला लाखो रुपये हप्ता देणारे वनक्षेत्रपाल नाकेदार यांची लाईन मोठी जंगल होतीये. खोटी कारण असे की जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुका, चोपडा तालुका, यावल तालुका, रावेर तालुका, भुसावळ तालुका, बोदवड तालुक्यामध्ये एका दिवसाला लाखो रुपयांचे लिंबाचे लाकूड तोडून वीट भट्टीमध्ये, हॉटेलमध्ये सर्वच पाणी जाळलं जाते आहे. झाडे लावा झाडे जगवा ह्या अर्थाला जळगाव निरीक्षक प्रवीण कुमार साहेब आल्यापासून हा धंदा जोमात, जंगल गेले कोमात. मग यावर आता जिल्ह्याचे महसूल विभागाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी, कारण वन विभागाचे अधिकारी विकले गेले आहे. आपले कर्तव्य त्यांनी गहाण ठेवले आहे, कारण त्यांना दररोजचा मोठा पैसा दिसत असल्यामुळे ते कारवाई करण्यात कसूर ठेवत असून त्यावर आता स्थानिक तलाठी, ग्रामसेवक, तहसीलदार व महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी गुन्हे दाखल करावे व शासनाचा एवढा मोठा नुकसान भरपाई करावी. जर महसूल विभाग देखील लाचार असेल तर त्यापेक्षा जिल्ह्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जो शासनाचा पगार घेता थोडीशी लाज वाटून आपले कार्य करावे, कारण जळगाव जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये दररोज अशा प्रकारे लाकूड तोडून कोळसा वीट भट्टी हॉटेल वखारमध्ये त्यांची 10 पट रक्कम कमावली जात आहे. म्हणून वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या हप्तेखोरीमुळे आज जंगलाचा नाश होतोय, परंतु वन विभागाची संपत्ती मोठ्या प्रमाणात वाढल्याचं बोलल्या जात आहे. म्हणून वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या संपत्तीची देखील चौकशी करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.